अरेरावी तुम्ही पाहिली असेल. पोलीस बॉईज संघटनेचा नेमका इशारा काय राहणार आहे, काय मागणी करता तुम्ही?
हे राजकारण्यांना जे राजकीय परिवारात जन्म घेते तर म्हणजे ते का दादागिरीचं लायसन्स घेऊन येतात का, हेच मला कळत नाही. पण ज्या विधानसभेमध्ये काल गदारोळ झाला, ज्या कार्यकर्त्यांनी मारामार केली, ज्याला लोकशाहीचं मंदिर मानलं जातं, त्या कार्यकर्त्यांना भेटायला हे पोलीस स्टेशनला गेले. पण त्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्याला, अशा कार्यकर्त्याला भेटायला गेले की ज्यांनी विधानसभेत मारहाण केली. पण ते दिलं सोडून आमच्या अधिकाऱ्याला म्हणतात शहाणपण करू नका. रात्री 2-2, 3-3 वाजता तुमचं सगळं नाटक बघायला पोलीस कर्मचारी, तुमच्या सुरक्षेसाठी पोलीस कर्मचारी, आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याची अवकात काढता तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब पण आजपर्यंत कुठल्या कॉन्स्टेबलला बी वाकड्या शब्दांनी बोलले नाहीत. आणि माननीय रोहित पवार साहेब, तुमच्या कोणी अपेक्षा नाही पोलिसांची तुम्ही अवकात काढताय पोलीस स्टेशनमध्ये जाऊन. याच्यावर पोलीस बॉईज संघटना आक्रमक झाली. 353 नुसार रोहित पवार साहेबांवर गुन्हा दाखल करावा, जेणेकरून महाराष्ट्रातील सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांची ताकद वाढेल. कारण तुम्ही सोशल मीडियावर न्यूजच्या खाली ज्या कमेंट वाचता ना, ज्या आम जनतेच्या कमेंट आहेत, त्यांनी काय बोलले बघा. आता काय कायदा सामान्य लोकांना राजकारणाला वेगळा आहे का? त्या राजकारणाला धडा शिकवा, असं सगळं सर्वसामान्य पोलीस बॉईज संघटना मी तीव्र आहे त्याबद्दल.
तर वारंवार जे काही पुढे येणार आहे का, तुम्ही काही मागणी करणार आहे?
येत्या सोमवारी माननीय मुख्यमंत्र्यांची या प्रकरणामुळे मी वेळ मागितली आहे, मला ती वेळ पण मिळेल. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार की महाराष्ट्रात जे रस्त्यावर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन काल परवा एका पोलीस स्टेशनला दगडं फेकून मारलं गेलं, ही जे असुरक्षितता आहे, याच्यात जे राजकारण घुसलंय याला कुठेतरी आळा बसण्यासाठी 353 हा गुन्हा देशद्रोहाचा गुन्हा खटला दाखल करावा, या पद्धतीने आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करणार आहे. आणि पोलिसांना जर सुरक्षित केलं तर कायदा व सुव्यवस्था चांगला राहणार. आता पोलीस बी हतबल झाले, ते म्हणजे जाऊ द्या राजकारणी, आता काही येऊन कुणी आमच्यावर चढायला लागले. आमच्या पोलीस परिवारात तर तीव्र असंतोष आहे. मी कुठल्या पक्षाचा समर्थक नाही हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी ज्या ज्या पक्षाच्या लोकांनी, ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी पोलिसांवर ताशेरे ओढलेत, मी त्यांच्या पोलिसांच्या समर्थनात उभा राहिलोय. याच्यावर 353 नुसार कारवाई होईल. आमच्या मुंबईतील पदाधिकारी, 100 पदाधिकारी हे सध्या 1-1.5 तासामध्ये आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या समोर उपस्थित राहतील आणि मी सोमवारी तिथं जाऊन भेट घेणार.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.